चला तर आज बनवला आहे मी एकदम आमच्या गावाकडची स्टाईल, तेही शेंगदाण्यापासून झिरक, इकडे म्हणतात आमटी. तुम्ही नक्की ट्राय करा, एकदम भन्नाट रेसिपी आहे. शेंगदाणे इथे आपण भाजून घेऊया. चला शेंगदाणे भाजलेले चोळून घेऊया, जेणेकरून साल निघून जातात. भांड्यामध्ये मी शेंगदाणे टाकणार आहे. 8-10 लसूण पाकळ्या, 4-5 मिरच्या आणि कोथिंबीर. हे आता आपल्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचंय. अशा प्रकारे मी हे मिश्रण वाटून घेतलं आहे, एकदम बारीक पाणी टाकून, एकदम चिकन वाटायचं, आमटी घट्टसर आली पाहिजे. मध्यम आकाराचा कांदा घेतला, तो आपण बारीक कट करून घेऊया. हा टमाटा पण बारीक चिरून घेऊया. बारीक कोथिंबीर चिरून घेऊया. कढई गरम झाली, त्यामध्ये आपण तेल टाकूया. 2 चमचे तेल. हे आपलं तेल गरम झालंय, त्याच्यामध्ये मोहरी टाकूया. जिरे जिरे छान फुलू द्यायचं, तसेच कढीपत्ता, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा. कांदा चांगला परतून घ्यायचा. बारीक चिरलेला टोमॅटो टाकूया. आता हे छानपैकी परतून घेऊया. परतून झाला आहे, त्यानंतर याच्यात हळद घालूया अर्धा चमचा, धना पावडर, चवीनुसार मीठ टाकूया अर्धा चमचा, मिक्स करून घेऊया. इथे आपण बारीक केलेलं हे मिश्रण टाकून घेऊया. यामध्ये अजून पाणी ऍड करून पातळसर करायचंय. अंदाज बघायचा पाण्याचा किती टाकायचं, यासाठी अजून पाणी लागणार आहे, आपण अजून पाणी टाकू. एवढी पातळसर ठेवायची आणि छानपैकी उकळून घ्यायची. आमच्याकडे याला शेंगदाणा आमटी म्हणतात, झिरकं म्हणतात. हे भातासोबत भाकरीसोबत चुरून खाल्लं तरी एकदम भन्नाट लागतं. तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटते ते कमेंट करायला विसरू नका.
छानपैकी आता आपल्या आमटीला उकळी आली आहे. अशीच आमटीला 2-3 उकळी आल्या की आमटी तयार होते. आणि एकदम घरात भाजीला काही नसेल तर एकदम सोपी ही रेसिपी करून बघा. आणि आमच्याकडे तर याला एकदम बट्ट म्हणतात आणि आमटी आणि झिरकं एकदम सगळ्यांना आवडीने खातात बरं का. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये सांगा रेसिपी कशी वाटली. तुमच्या कमेंटला आम्ही नक्की रिप्लाय देऊ. आणि लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.